ठाकरे शिवसेनेच्या कोकिसरे जिल्हा परिषदेच्या उमेदवार शुभांगी सरवणकर यांच्या प्रचारासाठी मुंबईतील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी हेमंत बावधनकर मैदानात उतरले आहेत. त्यांनी या मतदारसंघात घरोघरी जाऊन प्रचार केला. या प्रचारादरम्यान काय म्हणालेत बावधनकर, पाहूयात.
माई सरवणकरांना मी लहानपणापासून ओळखतो. आम्ही गिरगावातच राहिलेलो आहोत आणि माईंचं कार्य हे पाहून मी निश्चित प्रभावित झालो लहानपणापासून. आणि माईंना प्रशासकीय अनुभव पण खूप आहे. त्या BMCमध्ये त्यांनी सेवा बजावलेली आहे आणि तिथून त्यांनी स्वेच्छानिवृत्ती पत्करून ते या सामाजिक कार्यासाठी त्यांनी स्वतःला या ठिकाणी वाहून घेतलेलं आहे. आणि माई या काही वर्षापूर्वी या पंचायत समितीच्या सभापती पण होत्या आणि त्यांनी त्या माध्यमातून येथील विभागातील जनतेसाठी बरंच काम केलेलं आहे. आणि हे पाहता आज आम्ही या ठिकाणी आलो. आम्ही ज्या गावातनं फिरतो आहोत तिथे आम्हाला उत्तम प्रतिसाद मिळत आहेत. आणि एक गोष्ट सांगायची म्हणजे माईंचे चिरंजीव सरवणकर साहेब, संदीप सरवणकर साहेब आणि मी, आम्ही बॅचमेट. आम्ही 1992 साली ट्रेनिंग PSIचं एकत्रित केलं होतं आणि आम्हाला प्रेरणा पोलीस ऑफिसर बनण्याची ही माईंच्या याच्याकडनं मिळालेली आम्हाला ती प्रेरणा. आणि त्यामुळे आज आम्ही ते त्यांनी स्वेच्छानिवृत्ती पत्करली, मी सेवानिवृत्त झालो आणि माईंच्या आजच्या या प्रचाराला मला या ठिकाणी यायला मिळालं हे मी माझं सौभाग्य समजतो. आणि येथील जनता पण माईंच्या बाजूने आहे आणि त्यांना निश्चितच आगामी 7 तारखेला ज्या ZP जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये जनता त्यांना मतदान करून त्यांना आशीर्वाद देतील आणि भरघोस मतांनी त्यांना विजयी करतील याबद्दल माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही आहे. आपण या आपल्या माध्यमातून मी परिसरातील कोकीसरा विभाग ZP मतदारसंघातील जनतेला मी आवाहन करतो, विनंती करतो की 7 तारखेला आपण मतदान करा. माईंचा 2 नंबर आहे, श्रीमती शुभांगी उर्फ माई अनंत सरवणकर 2 क्रमांकाचं हे आहे आणि त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल हे चिन्ह आहे त्यांचं. त्या मशालीवर मशालीचं बटन दाबून त्यांना मतदान देऊन त्यांना विजयी करा ही विनंती. 26/11 ते माझं कर्तव्य होतं. माझ्यासोबत आमचे तुकाराम ओंबळे साहेब होते, आणखी आमची भास्कर कदम सरवणकर साहेब होते या ठिकाणी आणि आणखी 12 जण आमचे अधिकारी होते त्या ठिकाणी. आम्हाला एक कर्तव्याचा भाग म्हणून आम्ही त्या ठिकाणी आमचं कार्य केलेलं आहे. आणि जे 2 टेररिस्ट त्या ठिकाणी आले स्कोडामधनं, त्या कसाबनी आमचे तुकाराम ओंबळेंचा म्हणजे बळी घेतला आणि त्या ठिकाणी आमचे तुकाराम ओंबळे शहीद झाले. परंतु गोळ्या लागलेल्या असताना देखील आमचे तुकाराम ओंबळेंनी त्यांना घट्ट पकडून ठेवलं होतं आणि त्यामुळे आम्ही त्याला जिवंत पकडू शकलो. त्याचा जो साथीदार होता अबू इस्माईल, त्याने देखील आमच्यावर हल्ला केला होता, फायरिंग केलं होतं, पण प्रतिउत्तर म्हणून आम्ही आमच्या सर्व्हिस रिव्हॉल्वर म्हणून त्याला गोळ्या झाडल्या आणि त्याला त्या ठिकाणी ठार मारलेला आहे. आणि एक तो कर्तव्याचा भाग आम्ही बजावला होता. मी मगाशीच म्हटलं आपल्याला की लहानपणापासून मी त्यांचं कार्य बघितलेलं आहे, त्यांची सहनशीलता, त्यांचं समाजासाठी काहीतरी करून करण्यासाठी धडपड, या गोष्टींनी निश्चितच म्हणजे प्रभावित केलेलं आहे आम्हाला. आणि म्हणून माईंसाठी आता सेवानिवृत्त झालेलो आहोत, त्यामुळे आता माईंसाठी येणं हे माझं क्रमप्राप्त होतं आणि या ठिकाणी आला याचा मला मनापासून खूप आनंद आहे. या ठिकाणी आल्यानंतर मला असं जाणवलं की असं काही भय दिसून येत नाही आहे आणि तो मतदार करणं हा या प्रत्येक भारतीयाचा तो अधिकार आहे आणि तो त्यांनी बजावावा. आपण प्रजासत्ताक आपलं सार्वभौम राष्ट्र आहे आणि मतदानाचा जो अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आहे त्याचा निश्चितच आपण त्याचा हक्काचा तो वापर आपण केला पाहिजे आणि जे योग्य आहेत त्यांना निवडून देणं हे आपलं आद्य कर्तव्य असं समजावं. पण या ठिकाणी मला असं काही भयाचं वातावरण दिसत नाही आहे आणि जर असं दिसत नाही, एकंदरीत लोकांचा प्रतिसाद पण चांगला या ठिकाणी मिळत आहे.